तो न्याय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे. आणि या ऐतिहासिक साक्षर म्हणून महाराष्ट्राचे तमाम मोठा समाज सोलापूर, सोलापूर, सांगली, काही लोक लातूरून आलेले आहेत, काही लोक बीडवरून आलेले आहेत, काही मुंबईहून आलेले आहेत, काही पालघरहून आले आहेत, उल्हासनगरहून आलेले आहेत आणि खेड मंचरून ताकदीने आमचे समाजाचे लोक या भागामध्ये आलेले आहेत. आणि या आपल्या या सोमनाथ सूर्यवंशीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आयुष्यात कधी वडारवाडीतली समाज आमचा साहेब कधी बाहेर पडला नाही, पण पहिल्यांदा वडार समाजची संख्या बाहेर पडली. आणि म्हणून क्रिकेटवाडी असेल, खडकवासला असेल, पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, या भागातून अनेक वडार समाजाचे कार्यकर्ते, समाजाचे नेतृत्व करणारे सगळे या भागामध्ये आलेले आहेत. आणि इथं उपस्थित असलेले आजच्या आवर्जून या भागामध्ये आपल्या जे गणेश कला क्रीडामध्ये आज कार्यक्रम मी माझं भाग्य समजतो, मला भाग्य असं समजतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्यावेळेस मी कुठलं कार्यक्रम करून जात करतो ना, त्यावेळेस काहीतरी चमत्कार घडलं जातं, काहीतरी वातावरण चांगल्या पद्धतीने पॉझिटिव्ह होतं. आणि म्हणून जे सोमनाथ सूर्यवंशी यांनी सुरुवातीपासून आम्ही बाळासाहेब आंबेडकरची या पद्धतीने काम करतात ते आम्ही बघत आलेलो आहे, जवळून पाहिलं, दोन दोन दिवस आम्ही परभणीत राहिलेलो आहे. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीची ज्या पद्धतीने हत्या झाली त्या हत्येची पुढाकार कशा पद्धतीने बाळासाहेबांनी पुढे घेतलंय हे काय सांगण्याची गरज नाही. आई सुद्धा बोलणार आहेत, त्यांच्या सोमनाथची आई सुद्धा बोलणार आहे. सोमनाथची साहेब मी तुम्हाला आवर्जून सांगत की सोमनाथची इच्छा होती की अनिल जाधवला मला भेटायचंय, की अनिल जाधवला का भेटायचंय, की तो बाळासाहेब आंबेडकर काम करतो. म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांची एवढी मोठी ताकद त्या पोराला माहिती होती आणि म्हणून मला अनिल जाधव भेटत होते. स्वतः त्यांच्या आई मला सांगितलं, रडत होती माझ्या गळ्यात पडून आता की यांना आज भेटायची वेळ आली, बाळासाहेबांची एवढं प्रेम करत होते आणि तुमच्यावरती एवढं तो प्रेम करत होता, परंतु त्याला भेटायची संधी मिळाली नाही. परंतु असो, शेवटी आई आई समोर पण आमदार खासदार टाटा बिर्ला कुठलं चालत नसतो, मुलगा मुलगा असतो. या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे वडार समाजाचे संभाजीनगरचे आलेले PS Chavan साहेब ज्येष्ठ साहित्यिक आहेत, जगन्नाथ फुलरे साहेब अखिल मराठवाडा संघटनेचे नेते आहेत, दिलीपजी कुसाळे साहेब आहेत, आमचे आताच भाषण करून गेले, प्रदीप पवार आहेत, वडार समाजाचे नेते आहेत, संदीप शिंदे आहेत, वडार समाजाचे नेते आहेत, विठ्ठल मोरे आहेत, ज्येष्ठ नेते.
कार्यक्रमामध्ये त्यामुळं मधून शिर्के आपले शामराव विटकर आहेत, महेंद्र पवार, विशाल पवार, श्याम विटकर आहेत, सागर आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नेत्यांवर आवर्जून सांगतो मला या महाराष्ट्राची बुलंद तोफ ज्यांनी गणपती बसवली त्यांनी गणपती विसर्जनाचं काम आज केला त्यांनी, तसे आमचे रवी बॉस वडार समाजाचे नेते. आता कोणती गणपती मला माहित होती आणि त्यांनी विसर्जन आजच केलं. ज्यांना गणपती म्हणून आपल्याला आराध्य दैवत म्हणून आपल्या समोर त्यांनी आणलं होतं महाराष्ट्रामध्ये, आणि आजच त्यांनी विसर्जन बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात त्यांनी विसर्जन केलं असं मी समजतो. आता पुढे काय मला माहिती नाही, कारण रवी बॉस बाबतीत मला वेगवेगळ्या काही बदलत जातात सांगतात, पण असं मला नाही वाटत, कारण आंबेडकर स्वभाव बदलत असतो. मला आवर्जून सांगायचंय, मी वडार समाजात होतो, परंतु मी प्रत्येक बरोबर वावरत होतो. मी लय मोठा मोठा समोर मी आज लय मोठा, जसं आता आमच्या सोमनाथचा भाव बंधू आता बोलला, एकदम चांगल्या कुठल्या भाषणावरती कधी त्याचं काय पकड नाही, काय नाही कधी आणणार, आणि मी बी कधी भाषणावरती पकड नाही, मी आपली एकदम असं बोलतो, म्हणजे मला बी काय भाषण येत नाही आधी सांगतो. तर वंचित बहुजन आघाडीमध्ये आल्यानंतर साहेबांना म्हटलं, साहेब आमच्यावरती त्या त्या वेळेस अन्याय झालेला आहे, आम्हाला तिकीट देत नाहीत, आम्हाला वापरतात, आम्हाला हे करतात. त्यावर साहेब म्हटले बघू काय असेल ते काम करा. परंतु काम करत असताना अनेक वर्षे काम करत असताना एक मला जाणवलं, ही जी ताकद जी आहे ना बाळासाहेब आंबेडकरांची, ही ताकद ही स्वतःच्या पक्षासाठी नाही. तर मला त्यांनी सांगितलंय की अनिल जाधव, महाराष्ट्रामध्ये तुम्ही वडार समाजाचं काम करा, वडार समाजाला नेता नाही, कार्यकर्ता नाही तुमच्यासारखा, तर तुम्ही काम करा, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि मला तेव्हापासून वाटलं की म्हणून महाराष्ट्रावर मी दौरे केले. साहेब, मी पहिल्यांदा दौरा केला, चालू केला 4 वर्षापूर्वी. त्या दौरा करत असताना मी स्वतः गाड्या, 2 गाड्या, एक वेगळ्या पद्धतीचं राहणं माणसं आहे, एसीच्या गाडीत फिरायची सवय, बोलण्याची पद्धत वेगळी टाईटमध्ये, आणि मी मला समजायचो माझ्यासारखा मोठा कोणी नाही. परंतु साहेब, ज्यावेळेस मी लातूरमध्ये गेलो, आमच्या लातूरचे पण नेते मंडळीच आहे, मला त्या वडारवाडीमध्ये मला बोलवलं, बजरंगबलीच्या मंदिरात मला बोलवलं, अनेक 2-3 हजार लोक जमा झाले आणि त्यांनी मला दुसऱ्या नेत्यांचं उदाहरण दिलं, बाबा तुम्ही त्यांच्यासारखे का आले. मी म्हणलं त्यांना वेगळ्या पक्षातून पाठवलेलं आहे, मी अशा पक्षातून आलोय की आम्ही तो सत्तेत पण नाही, ते बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षातून आलेलो आहे आणि तुम्हाला माहिती मी काय देऊ शकत नाही, परंतु तुमच्यासाठी मी काय काम करू शकतो, अशा मुळे मी लातूरमध्ये तुमच्या या वडारवाडीत आलो. परंतु त्यांनी स्वागत केलं साहेब. स्वागत करत असताना तिथे 4 कार्यकर्ते माझ्या गाडीत बसले, म्हणले आपल्याला उदगीरला जायचं. आणि त्या उदगीरमध्ये गेलो, पण जाताना पण माझी स्टाईलने गेलो. तिथे नगरसेवक होते उदगीरमध्ये, नगरसेवक आमच्या वडार समाजाचा म्हणजे आम्ही आमच्या घरी चला, तुम्ही आले की बरं वाटलं की तुम्ही एवढं लांब आले, तुम्ही बाळासाहेबसाठी काम करता आणि वडार समाजाचे आमचे कार्यकर्ते, तुम्ही चला. मी साहेब गेलो, फक्त म्हणलं मला जे काम आलं मी ते काम करण्यासाठी मी आलो, ते मला काम करायचं. काय करायचं मला वडार खान होती, माहिती असेल लातूर दगडाची खाण होती. आणि त्या दगडाची खाण अख्ख्या शहरातली, अख्ख्या जिल्ह्यातली, अख्ख्या तालुक्यातली कचरा त्या दगडाच्या.
खाणीमध्ये पडते आणि त्या दगडाच्या खाणी साहेब राहायला कोण आहे? तिथं डुकरं, तिथं कुत्रे, तिथं गाढवं आणि त्या गाढवांच्या बरोबर माझा वडार समाज. माझं मन राहिलं नाही. एक 13 वर्षाची मुलगी, 14 वर्षाची मुलगी, अंगावरती कपडे नाही. एक आमची मावशी लांबून येते काहीतरी दगड फोडून, खडी फोडून, आणि मी आलो स्वागतासाठी तिचे फाटलेली साडी बिडी बघून आणि त्या एकदम वेगळ्या पद्धतीने स्वागतासाठी मला वाईट वाटलं. अरे असं कसं नाही. आता तिथं साहेब बघतोय तर तिथं एक वेगळं बोर्ड होतं, वडार समाज संघटनेचं बोर्ड होतं. मी नाव नाही घेणार, नाव करून त्यांचं नाव प्रचार करणार, कारण की सगळे टीव्ही कॅमेरावाले ते परत तिकडे त्यांना बोलतील, फडणवीस त्यांना घेतलं एकत्र. त्यामुळे ते एक तिथे एक बोर्ड होता संघटनेचं की अमुक अमुक संघटनेचे तिथं अध्यक्ष उपाध्यक्ष होते. तिथे पोरं प्रत्येक तिथं आज त्या बाजूला बसून अत्यंत वाईट परिस्थिती पाहिली. त्याच वेळेस ठरवलं साहेब, माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या समाजासाठी लढणार, माझ्या समाजासाठी लढणार. आणि तुमच्यासारखी कमी नेतो तुमच्या माझ्या पाठीशी उभं साहेब. तुमचं एक आवाजच माझ्यासाठी, तुमचं एक म्हणजे तुम्ही ज्यावेळेस मी तुमची एक फोटो जरी निघतो ना तरी महाराष्ट्रात माझा सन्मान सत्कार होतो साहेब. आणि म्हणून तुम्ही संघ असल्यामुळं या वडार समाजात मला काम करण्याची मला एक चांगल्या पद्धतीने संधी मिळाली. सोमनाथचं जी घटना घडली, सोमनाथ आमची चाकणमध्ये आहे, मावशी चाकणमध्ये काम करत होतो आणि सोमनाथ अत्यंत माझ्या नातं होतच नाही, लांबचं पण नाही, ते नातच आहे आमचे. आणि सोमनाथची जी घटना घडल्यानंतर आम्ही साहेबांना कळलं, साहेबांनी सगळ्यांची मिटिंग लावली, म्हणजे असं सोमनाथ असं असं झालेलं आहे, ते कशा पद्धतीने करतं बघा, पुढं करा, कुठले नेते मंडळी कोण येतील जातील, परंतु वंचित बहुजन आघाडीचं जायला पाहिजे, अमुक अमुक केलं पाहिजे, केलं पाहिजे. साहेबांचा शब्द ऐकलो. सगळ्यात अगोदर तिथं 2 दिवस अगोदर आम्ही तिथं सोमनाथच्या तिथं आम्ही गेलो, अशी सोमनाथची घटना घडली आणि अशा अशा पद्धतीने झालं. त्या दिवशी मावशीला भेटलो, मावशीला म्हटलं मावशी असं असं झालंय, काळजी करू नका, तुमच्या सोमनाथला आपल्या सोमनाथला न्याय मिळेल, जमिनीवरती बसलो. मावशीला काय घेऊन रडलो, मावशीला म्हटलं काळजी करू नका, त्याच वेळेस तुम्हाला न्याय आम्ही देऊ शकतो आणि न्याय बाळासाहेब आंबेडकर देणार, मी तुम्हाला शब्द देतो. आणि साहेब हा कार्यक्रम घ्यायचा हा सगळ्यात मोठा संधी मला का मिळाली? कारण की मी जे बोललो तुमच्या भरोश्यावरती बोलतो साहेब, हे न्याय तुम्ही देऊ शकता आणि म्हणून आज ते न्याय मिळाला. म्हणून मी आज हा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्रात दाखवतोय. पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. मला वॉशिंग पावडर वॉशिंग पावडर म्हणलं, पण तुम्ही पुढचं बोलत नाही. पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. अरे आम्ही कुठल्या सत्तेत नाही, कुठल्या सत्तेत आमचा पाठबळ नाही आणि कुठली ताकद नाही, कुठल्या आम्हाला आर्थिक बाजूचा विषय नाही, परंतु संघटनेच्या माध्यमातून बाळासाहेब आंबेडकर ही अशी ब्रँड आहे. अरे पण सोमनाथची केस लढवत असताना त्यांचे एक लक्षात आलं नाही साहेब. त्यांना वाटलं त्यांच्या संग देवेंद्र फडणवीस आहे, त्यांना वाटलं त्यांच्या संग एकनाथ पवार आहे, एकनाथ शिंदे, त्यांना वाटलं त्यांच्या संग अमुक अमुक शरद पवार आहे, अजित पवार सगळं आहे, आपलं मंत्रिमंडळ आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ आहे. आणि म्हणून हे आंबेडकर काय करणार आहे किंवा ते सोमनाथ सूर्यवंशी काय करणार आहे, त्यांच्या एक लक्ष होतं. फडणवीस साहेबांना सांगायचा या मीडियाच्या माध्यमातून, फडणवीस साहेब हा केस कुठला आयऱ्या गेला लढत नव्हता, हा आंबेडकर लढत होता. एवढं लक्षात घ्यायचं. आंबेडकर लढत होते. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आणि त्यांना विचार दिले त्या रक्तातले, आणि ते संविधान दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून माझ्या आजोबांनी जे जे संविधानामध्ये दिलंय, जे कायदा दिलाय, त्या कायद्याच्या माध्यमातून त्यांना मंत्रिमंडळ आपल्या फाट्यावर मारून आपली केस जिंकली आणि 72 कोटी केस करायचा केला. काल SIT स्थापन झाली, आता त्यांची सुरू झाली असताना आता पळापळी बाळासाहेबांना सगळे मंत्री भेटतात, सगळे आमदार भेटतात, सगळे पोलीस भेटतात. साहेब केस माघारी घ्या, काहीतरी करा, आम्हाला वाचवा. म्हणजे आयुष्यात असं घडलं, आपल्यावरती अन्याय करणार कुठं गावगुंडा असतो, कुठं तरी तिकडे प्रस्थापित नेता असतो, की कुठला तरी आमदार खासदार असतो. अरे पहिल्यांदा घडलं की पोलिसांना म्हणजे जेलमध्ये डांबण्याची ताकद हे बाळासाहेब आंबेडकर ताकद होती का पोलिसांना. अरे आमच्यावरती अनेक वर्ष अनेक दिवस गेले. चव्हाण साहेबांनी सांगितलं वडार समाजावरती काय परिस्थिती आहे. अरे जालन्यामध्ये 8 वर्षाच्या मुलावर अत्याचार होतो, कोमल पवार सारख्या मुलीला मारून टाकलं जातं, अशा अनेक हत्या घडतात. परंतु कुठली केस कुणी लढायचं ताकद नाही. आमचे काही दलाल रस्त्यावरती येतात, आंदोलन करतात आणि चोरशाही करून भाषण करून निघून जातात, पण ती फाईल तिथल्या तिथं सोडून जाते. मला साहेबांनी सांगितले कोमल पवार आणि ते फाईल काढा, आपण बघू काय करायचं. आणि ही माझ्या नेत्याची ताकद आहे. अरे मतासाठी काम करणार आमचा नेता नाहीये. अरे मतासाठी काम करणार असता हा मंत्री असता, राष्ट्रपती असता, अनेक अनेक पद भूषण असते. परंतु त्यांना एवढं माहिती आहे, मी कुठल्या घराण्यातून येतो, मला कुठल्या पदाची गरज नाही आणि कुठल्या नेत्याची गरज नाही. मी आंबेडकर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नातू. अरे जिथं बाळासाहेब आंबेडकर उभे राहतात ना, तिथं मागचं मंत्रिमंडळ उभं राहतं. आपलं मंत्रिमंडळ तुम्हाला तर माहित असेल, बाळासाहेब मला तर लय विचारतात, अरे काय तुमच्या पक्षामध्ये या म्हणून भटके म्हणून काम करता तुम्ही, या पक्षाच्या तुम्हाला जो आता आमदार झालाय अकोल्याचा तो ओबीसी आहे, त्याच्या जागी तुम्हाला एमबीसी देतो, तुम्ही या पक्षाच्या म्हणजे बाळासाहेबांचा अमुक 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 अमुक. त्याला एकच उत्तर दिलं बाबा, बाबा तुम्हाला आमदार कशी मला माहिती, मला आमदार कशी मला माहिती, पण एक तर तू बेतर तू ते गुलामीचं जाळी ठेवली कायमस्वरूपी, नाहीतर काहीतरी आम्ही टाकून माझ्या समाजाला तू संपून टाकली. अरे संधी माझ्या नेत्याने दिलेली आहे, त्या संधीचं सोनं मी करणार आहे. आणि म्हणून आमदारकीची गरज नाही. बाळासाहेबांनी दाखवून दिलंय, अख्खी मंत्रिमंडळ फाटा म्हणून.
एवढं मोठं केस जिंकत असेल तर भविष्यात या समाजाला न्याय द्यायचं काम कुठल्या सत्तेची गरज नसणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेबांचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या समाजाला गाड्या भरून भरून गेला. चला चला आपल्याला भरोसा भेटणार नाही. मुख्यमंत्री आहे, तिकडे आमदार आहे, खासदार आहे, सगळे नेते मंडळी. साहेब, त्या भागामध्ये येत असताना अनेक मागण्या हाच मुख्यमंत्री आहे ना आता, ज्यांनी सोमनाथ सूर्यवंशी म्हणला की तो आजार होता त्याला कुठेतरी, स्वाईन आजार कुठेतरी होता आणि तो गुदमरून मेला. अरे एवढा कपटी आणि एवढा खोटारडा मुख्यमंत्री माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही. अरे तुम्हाला वेगळे माणसं डोळे लावल्या, आमचा समाज फक्त तुम्हाला जीव लावतोय आणि जीवाचं तुम्ही एवढं मोठं आम्हाला शाबासकी देता. आणि मग त्या मंत्रिमंडळात मानतो तुम्ही आणि विधिमंडळात मानता तुम्ही सांगता की तो त्याच्या त्याच्या गुदमरून गेलेला मुलगा आहे. आणि बाळासाहेब आंबेडकर दोन वेळा मुख्यमंत्र्यांना सांगितलं, फडणवीस साहेब तुम्ही त्या पोलिसांना आतमध्ये टाकता कमी टाकू. दोन वेळा सांगितलं, समजून समजून सांगितलं. आता या पोलिसांना वाटलं की गृहमंत्री आपल्या पाठीमागे. अरे ज्याला गृहमंत्री ज्या खात्यातून ज्या संविधानातून झाले त्या बापाचा नातू तुमच्या समोर आहे, त्या बापाचा नातू आहे. आणि तुम्ही जर देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा त्यांनी वडार भाषेमध्ये बोलत आहे, मी तुमचा आहे म्हणून मा भांडा ओवायले वंडर वड्डर म्हणा, बरोबर ना? बरोबर म्हणत तुम्ही, मी बरोबर म्हणत नाही. माना भांडा वड्डर वाट उंडा मी बरोबर नाही. शेख भाई ना शेख खरे मध्ये बरोबर नाही आता हे गोडी मारता. हा माना वड्डर भांडा वाट उंडा लांजाला मान घोडा. हा त्यावेळेस म्हणले या पंढरपूरचं रथ सुद्धा या वडारांशिवाय हलत नाही, तर आमचं सरकारचं रथ कसं हलल? म्हणून वडार आमच्यासाठी महत्वाची भूमिका मानणारा समाज आहे, आम्ही त्यांना न्याय देणार. किती खोटं बोलले, किती खोटं. साहेबांनी एकदा तरी बोललो का एवढं मोठं? अहो कधी मी साहेबांना आता मध्ये फोन केला, साहेब मला ते सोमनाथ स्वामींचा कार्यक्रम घ्यायचा आहे. साहेबांनी मला विचारा, आता साहेब बोलतील मला ते सन्मान बिन्मान मला नकोय, माझा सत्कार नकोय, माझा काही नकोय. म्हणलं साहेब हा तुमचा सन्मान नाही तर महाराष्ट्राचा वडार समाज सन्मान आहे, हा संविधानाचा सन्मान आहे आणि म्हणून तुमचा सन्मान घ्यायचा आम्हाला वेळ द्या. तेव्हा कुठेतरी 25 लाख दिली साहेब मला. तेव्हा दिली सर 25 लाख दिली.
देवेंद्र फडणवीसनी मोठे मोठे आम्हाला गाजर दिले. वसंतराव नाईक महामंडळ अंतर्गत वडार समाज स्वतंत्र सप्लिमेंटरी महामंडळ स्थापन करणार होते. वडार समाजातील वेगवेगळ्या लोकांना त्यांना घरातील वीट येणार होते. तुषार साहेब, तुषार साहेब, बरोबर तुषार साहेब बरोबर आहे का?
हो बाबासाहेब, लोक काढतायत आपण सगळं. हा, समितीचे अध्यक्ष झाले ते एकटे झाले, त्यांचं नाव घेत माझ्या वडार समाजाच्या वस्त्यांची जागा त्यांच्या मालकीची करायची. म्हणजे माझ्या घरी पण तुम्ही आपले लोक बसले लोक त्या कागदपत्र आपल्या नावाने घर, आपल्या नावाने जागा, आपल्या नावाने होणार आहे. आणि म्हणून मला जागा वरती सापडते आहे, तरी सुद्धा आपण बाजूची करू, तरी सुद्धा म्हणजे आपण बाजूची करू. एवढं मोठं आपल्याला मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे. वडार समाजाच्या तरुणांना रोजगार देण्याची सुद्धा त्यांनी मला सांगा, तरुण पोरांनी हात वर करा.
साईडला ते
वडार समाजाच्या तरुण पोरांनी वडार समाजाच्या किती लोकांना रोजगार मिळाला?
कोण आहे? साईडला.
दिला का रोजगार? निवडणूक पुढे येणार आहे, तुम्हाला परत निवडणूक काळजी करू नका. वडार समाजातील मुलांच्या शिक्षणासाठी वसतिगृह देखील त्या ठिकाणी वसतिगृह उभारणार होते. एक ते झालं, दाखवा साहेबांसमोर मान्य करा, साहेब मानणार आहेत. आणि साहेब बोलत असताना महाराष्ट्र बघत नसते, ते दाखले दिल्ली पार्लमेंट बघत असते. मी मुद्दाम सांगतो, चॅनलवाल्यांना पण माहिती असेल सगळ्या गोष्टी. वडार समाजाला एसटी प्रवर्ग आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करणार. खरंच यांना एसटी प्रवर्ग घेणार. आता तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देत नाही, त्या ओबीसी तुम्ही आरक्षण हलत काम करता, आम्हाला एसटी मध्ये घेणार. महामंडळाची 1 कोटीची निधी त्यांनी हे केली, पण आता 50 कोटी झाले, पण ते त्याच्यावरती पण भांडण झालं. असं आता बऱ्याचशा गोष्टी आपल्याला काय करायचं नाही, पण मी आवर्जून मुद्दाम सांगेन. आता लोक मला आश्चर्य करतात, माझा वडार समाज आहे, माझा वडार समाज मला आश्चर्य माझ्याकडे बघायला मला अनेक लोकांनी माझ्याकडे तक्रारी आणले. आता हे आमचं तक्रार निवारण साहेब तुम्हीच करायचा आणि बाळासाहेब करतील. आता म्हणलं एक काम करा, बाळासाहेबांना आता एक तर पक्ष बदलायला लागणार, वकिली करायला लागणार असं मला वाटायला लागलं. आता नेते आमचे देशाचे नेते, राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर एवढं जर करायचं असेल तर आम्हाला सत्तेत आणा, असं एका सेवक तुमचे काम केलं असेल. कवर लढणार साहेब, कवर लढणार? अहो आज सुद्धा वेळ काढला की कशाला आम्हाला माझ्या राज्यभर देशभर फिरत असतात. बाळासाहेब आंबेडकर म्हणजे सोपं गोष्ट नाहीये, सोपं गोष्ट नाही. मी धन्य मानतो, मी स्वतः भाग्यवान समजतो, रवीजी भाग्यवान समजतो की मी बाळासाहेब आंबेडकरचा कार्यकर्ता आहे. भविष्यात आमदार खासदार नेते बरंच होऊन जातील, पण इतिहासात नोंद राहील मी बाळासाहेब आंबेडकर बरोबर कायम सुरू राहिलो, कायम सुरू राहिलो. आणि मला सात अभिमान आहे की मी साहेबांकडून काम करून घेतो, साहेबांना मांडणी केली तर साहेब माझं सगळं काम करतोय. आणि म्हणून वडारांना सांगतो, आपल्या समाजाला सांगतो, इथून पुढे तुम्ही आता आलात तर कुणी आपल्याला आता बेघर करू शकत नाही आणि कुणी आपला आता घरातून बाहेर आपल्या घरातून आपला रोजगार कुणी घेऊ शकत नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आता आपल्या पाठीशी उभे राहणार आहेत. आज आपल्या या माध्यमातून सांगू इच्छितो, अनेक लोकांनी साहेब संघटनेमध्ये काय काय गाड्या अडवल्या. अरे आम्ही असं केलं असेल, तसं केलं असेल, त्याचं राजकीय पुढे भारतीय असेल, अमुक करत असेल, परंतु एकाच केसमध्ये आपला निकाल आपण घेतल्यानंतर आपला महाराष्ट्रात बौद्ध समाज वेळ वाटत होतं. आणि एक जण तर मला म्हणला, अरे तिथं तुम्ही परभणीमध्ये लय मोठा नेता बाबासाहेब मला परभणीमध्ये होते, आपण आमच्या संस्कृती आपण हिंदू धर्मासारखं झालं. स्वतः राज्यातले नेते, राष्ट्रीय नेते म्हणतात समाजाचे, स्वतः सांगतात आईला फोन येतो, केस मागे घ्या, केस मागे घ्या, मी तुम्हाला हे करून देतो. आपल्या पक्षातले ते वेगळ्या पक्षाचे लोक मला म्हणले, अण्णा आम्ही एवढं हे करतो, तुमचं पण आम्ही करतो, आणि केस फक्त मागे घ्यायला सांगा, मी डायरेक्ट देवेंद्र फडणवीसचा तुम्हाला फोन भेटायला लावतो. अरे तुझ्या देवेंद्र फडणवीसचा बाप माझ्या संगे मला कशाला तुम्ही यायला? एकदा तुझ्या देवेंद्र फडणवीसला विचार, तुझा बाप कोण आहे? कायद्याचा आता लढणारा आहे का तुमच्यामध्ये? आहे का तुमच्यामध्ये? धना आदरणीय प्रकाश आंबेडकरांना कुठल्या कुठल्या अरे सारी मारी टीव्ही कोणी काय काय विसर बोलाली धनगर मुस्लिम अनेक समाजाचे लोक बाळासाहेबांच्या पाठीशी उभे आहेत. माझ्यासारखा वडार समाजाचा बाळासाहेबांच्या पाठीशी आहे. पारधी समाजाचा आमचा नेता किसन चव्हाण आहे, सर्वजित बनसोडे, अनेक घटनेची लोक नेते आहेत. साहेब लय नाही, शंभर शंभर नाही, पण 10ला उतरलं ना तर आम्ही हजाराला भारी साहेब आपल्याला. आम्ही हजाराला भारी आहे. आम्ही वरून भापत नाही साहेब, आपण वरून भापत का? हा, त्यामुळे आम्ही वरून भात जास्त हे करावं ना तर लक्षात ठेवलं पाहिजे, आमच्या ताकदीचा अंदाज करू नये. म्हणून एक वडार बाळासाहेबांच्या पाठी असेल तर हजारो वडार समाज बाळासाहेबांच्या पाठीमागे मी आज जाहीर करतो. आणि महाराष्ट्राच्या तमाम या संघटनेला सांगतो आणि दलालांना सांगतो, दुकान बंद करा. आजपासून सोमनाथच्या साक्षीने या सोमनाथच्या कार्यक्रमाचे नियोजन मी आज जाहीर करतो. तुमचे दुकान आजपासून बंद झालं तरी तुम्हाला जबाब ही समाज विचारतोय. समाजापेक्षा कुठला नेता मोठा नाही. आणि साहेब आज नेते नाही आले पण समाज आपल्यासाठी आलेला महाराष्ट्रातून, तुमच्यासाठी समाज आला साहेब. साहेब अनेक गाड्या आल्या बाहेर, परंतु या चॅनलच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून बघतील आणि बाळासाहेबांच्या साक्षीने बाळासाहेब जेथे भेटले त्या भाग्यवान झाले, असे बाहेर जातील. एवढं मी आज आपल्या साक्षीने बोलतो. आणि मी आज एवढं सांगतो, जय बजरंग, जय वडार, जय वडारच्या नंतर जय भीम ही झालंच पाहिजे. आणि आपण या म्हणून मोठ्याला गाडलं पाहिजे एवढं सांगतो. जाता तर साहेब एवढं सांगतो की आमचं लक्ष्मी म्हणतात विषय तेवढं फक्त हाताळा होतं, विनंती हात जोडून सांगतो. एक नेता आपलं जोडलं लक्ष्मण तात्या म्हणून
आपलं ते जर केंद्र तुम्ही केलं साहेब, साहेब, एक नेता आपलं चळवळ जोडलं जाईल आणि आम्हाला ताकद मिळेल जाईल. रवी शिंदे इथं, प्रदीप पवार आहे, संदीप शिंदे आहे, दिलीप कुचर आहे, तिकडे श्याम विटकर आहे, अनेक वडार समाजाचे नेते, तिकडे आमचे शंकर चव्हाण, माधव चव्हाण आहेत, अनेक आमचे लक्ष्मण माने आहेत, बीड जिल्ह्यात अनेक लोक वडार समाज आहेत. आणि सगळ्यात मोठी शक्ती म्हणजे माझी आई माझ्या पाठीशी साहेब. त्याच्यामुळे तुम्ही एवढं काम करा, एवढंच बोलतो, मी थांबतो. जय बजरंग, जय वडार, जय.